नमस्ते, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर झालं असं, दीदीला फायनली झालेली आहे मुलगी. लक्ष्मी आली आहे आमच्या घरामध्ये आणि सगळेच असे खूप एक्सायटेड आहात. जे मी चॅलेंज 9 महिन्यापूर्वी केलं होतं दीदीला की तुला मुलगीच होणार, ते कंप्लीट झाल्याची खुशी मला डबल होती. आणि माझ्या हस्बंडला पण मुलगीच आवडते, त्यामुळे ते 2 दिवसाची सुट्टी घेऊन, म्हणजे त्यांना सुट्टी नसते तरी त्यांनी सुट्टी घेऊन माझ्या चिमणीला बघायला आले. कसे पटकन दिवस जातात ना आणि कसं काय होऊन जातं पटकन कळतच नाही. तिच्यासाठी इतकं छोटूसं शॉपिंग करायला आम्ही आलो आहोत. खूप व्हरायटीज होत्या, खूप छान असे क्यूट असे ड्रेसेस होते. मन असं एकदम प्रसन्न होत होतं हे घेताना की तुम्हाला काही सांगू. म्हणजे तिच्या काकाचं म्हणणं होतं, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी त्या पूर्ण बल्कमध्ये घ्यायच्या, कारण की तिला वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या घालायला भेटेल. माझ्यापेक्षा तर तेच खूप एक्सायटेड होते. तिला घेऊन झाल्यावर, तिला आम्ही भेटून आल्यावर आमची पेटपूजा करायला आम्हाला एवढा वेळ भेटला नाही आहे. त्यामुळे मी साधारणतः जे काही भेटेल ते खायचा प्रयत्न करते, कारण की इकडे गावी आल्यावर आपला कसला डाएट राहतो. मिसळपाव खाल्ल्यानंतर थोडासा रिलीफ भेटला आणि तोपर्यंत वाजले 4 आणि आम्हाला डॉक्टरनी सांगितलं होतं की आज तुम्हाला डिस्चार्ज देणार आहोत. डिस्चार्जच्या नावाखाली मी इतकी खुश होते की फायनली माझी आता नाईट ड्युटी संपणार आहे. म्हणजे संपणार म्हणजे घरी गेला तर नाईट ड्युटी असणारच, ती थोडी जाणार आहे आता थोडे महिने तरी. ही नाईट ड्युटी करायला मी सक्षम म्हणजे तयार आहेच, कारण की ते गोड असते ना नाईट ड्युटी, त्याला काही स्ट्रेस वगैरे काही नसतं. आणि एवढ्या एक्साइटने डॉक्टरांनी सांगितलं की आज तुमचा डिस्चार्ज होणार आहे, तर मी एवढ्याच एक्साइटने व्लॉग सुरुवात करतच होते आणि फ्रेशनअप होऊन म्हटलं की आता निघूया, आता झालं आहे डिस्चार्ज तर निघूया. मी ना म्हणजे कधी कुठे फ्रेश होत नाही, कारण की मला आवडत नाही because of क्लिनिंगनेस. पण जिथे दीदीला ॲडमिट केलं होतं ना, तो खरंच प्लेस इतका सुंदर आणि क्लीन होता ना की मी आंघोळही केली असती, इतकं क्लीन होतं. पण मी आंघोळ सहसा कुठे करत नाही आहे because मला ते आवडत नाही आहे. जस्ट मी फ्रेश झाली होती, कारण की मी लेट नाईटपर्यंत तिकडे थांबलेली, पूर्ण नाईट जागी होती. म्हटलं फ्रेश होऊनच घ्यावं, ॲटलिस्ट आपण हातपाय तोंड तरी धुवूनच घ्यावे. आणि इतकं छान फील झालं मला हे करून, कारण की फर्स्ट टाईम मी हॉस्पिटलमध्ये ओव्हरनाईट राहिले आणि आज सोडणार होते म्हणून मी घरी गेलेच नाही, कारण की म्हटलं तर घरीच जायचं आहे तर कशाला उगाचच जा जा परत या, कारण की इतका डिस्टन्स आहे ना इथून, पाऊण किंवा 1 तास लागतो आमच्या इकडून घरी जायला. घरी जायला तर आपल्या बाळाला स्पेशल गाडी मागवलीच आहे, पण मला जर जायचं असेल तर बसची वाट बघा, टमटमची वाट बघा आणि ह्या सगळ्या गोष्टी करून परत जा, परत या. त्यामुळे त्यापेक्षा म्हटलं की आपण इथेच थांबूया. फ्रेश झालं असं असं वाटतं नवीन जन्म घेतला, इतकं <laughs> रिलीफ वाटतं. आणि माझी स्किन गावी आल्यावर थोडी रट होते, म्हणजे असं रफ टाईप होतं, कारण की इकडचं जे पाणी असतं ते खूप असं रट आणि हेवी असतं, त्यामुळे आपल्या स्किनवर तो परिणाम दिसतोच. सो मी म्हटलं की जाऊन दे, आपल्याला किती दिवस इथे राहायचं आहे असं पण. सो मी क्लीन वगैरे केलं मस्त आणि आमच्या बाबूला पण मी तयार केलं, तिला मस्त असं गुटपण वगैरे छान लावलं. जेव्हा मला कोण 2-3 जणं म्हटली, तुझी स्किन खूप खराब झाली आहे, गावी आलेस काय ते केअर वगैरे करत जा, तर बाईसा मी खूप मनावर घेतला. आणि माझ्या हातात बघते ती क्रीम, माझा सगळा पगार उडवणारी क्रीम आहे ती, 1200 रुपयाची क्रीम आहे. आणि म्हटलं स्वतःसाठी एवढे खर्च करू शकतो, दवाखान्यामध्ये जाण्यापेक्षा आपण ह्या गोष्टी केल्या तर स्किन आपली चांगली होईल आणि चार चौघात आपण चांगले दिसून येऊ असं. मुळात मला सनस्क्रीन लावायची थोडी पण म्हणजे सवय नाही आहे आणि सवयीच्या अगोदर म्हटलं की ते किती चिपचिपीत असतं, म्हणजे मला अजिबात आवडत नाही सनस्क्रीन. आणि लोक फक्त आणि फक्त हेच सांगतात की सनस्क्रीन लावा, sunscreen is must, sunscreen is everything like blah blah blah. ह्याच्या आधी मी दुसऱ्या कंपनीची सनस्क्रीन वापरत होती, ती पण छान होती, पण ही जरा अल्ट्रा छान आहे, कारण की खरंच मला 2 दिवसातच त्याचा फरक दिसला आणि स्किन खूपच छान अशी ताजी तवानी टवटवीत दिसत होती. आणि मस्तपैकी मी एवढ्या म्हणजे लाईटची पण गरज नाही की नॅचरल लाईटमध्येच मी एवढी गोरी दिसत होती. आणि गावी आल्यावर मी विदाऊट टिकली जर राहिली तर मला म्हणजे ड्रेस घालण्यावरून तर बोलतातच, पण असं जर मी राहिली तर मला अजून 4 शब्द ऐकून घ्यावे लागतील. त्यामुळे मी म्हटलं की ऐकण्याच्या अगोदर आपण प्रिपरेशन केलेलं नेहमी चांगलंच. आता गेट रेडी विथ मी हा शब्द मी स्टार्टिंगला वापरलाच नव्हता, पण आता तुम्हाला कळतच असेल की मी अर्धा व्हिडिओ तर गेट रेडी विथ मी हाच बनवत आहे. आणि आपल्याकडे फणी म्हणजे केस विचारायला फणी नसल्यामुळे मी माझ्या क्लिपचा वापर करून माझी केस सेट केली आहे. चिऊचं सामान पॅक केलंच होतं आणि दाजी माझ्याकडे आतुरतेने बघतायत की आता आपण जाणार आहोत घरी. सो ते पण बिचारे थकले होते, रात्रभर त्यांनी पण जागरण केलं होतं, जसं बाळ रडत होतं. आणि मी बघा ना तुम्हाला दाखवते की मी सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित पॅक करून ठेवल्या होत्या, कारण जाताना हे राहिलं ते राहिलं अशी गडबड नको, घाई नको. सो सगळ्या म्हणजे ज्या काही प्रोसिजर होत्या त्या सगळ्या डन झाल्या होत्या. फक्त आणि फक्त ज्या सिनियर मॅडम होत्या त्यांची फक्त आउटची एक्झिटची साईन बाकी होती आणि तीच घेण्यासाठी आम्ही सगळे वाट बघत होतो की त्यांचं कधी OPD चालू होईल आणि आम्ही साईन घ्यायला जाऊ. बाळासोबतच बाळाची आईसुद्धा एक्सायटेड होती, मी एक्सायटेड होती आणि सर्वजण एक्सायटेड होते. इथे सगळी पॅकिंग करत केली असून आम्ही फक्त आणि फक्त, बघा तुम्ही बघू शकता, एवढी पॅकिंग करून आम्ही बसलेलो आहे फक्त आणि फक्त मॅडमचा वाट बघत. इथे सगळे बॅगेज आहेत, लगेज आहेत, पिल्लूचं सगळं खायचं सामान आहे, आमचं खायचं सामान आहे. म्हणजे इच अँड एव्हरी गोष्ट आम्ही पॅक करून फक्त आणि फक्त वाट बघत बसलो. यस, हा छोटा तिचा दादा, कझिन दादा, तो तो खूप एक्सायटेड होता की बाळ आता घरी जाणार येई. तर आम्ही पण म्हटलो की आता थोडासाच वेळ आहे, बघूया डॉक्टर कधी येत आहेत आणि आम्ही लवकर एक्झिट करू. सो सगळी प्रोसिजर आम्ही रेडीच होतो, फक्त आणि फक्त साईन करायची बाकी होतो. हा दादा एक्सायटेड का आहे? कारण की त्याला एक रक्षाबंधनसाठी बहीण भेटली आहे आणि तो ते डॉक्टरला बोललाच होता की डॉक्टर, मला एक सिस्टरच हवी आहे, तुम्ही काय पण करा, मला रक्षाबंधनला राखी बांधायचीच आहे. सो त्याला हे गिफ्ट मिळालं. आमच्या चिऊला घ्यायला कोणीही म्हणजे कोणीही घाबरत नव्हतं, एवढी ती ॲक्टिव्ह होती आणि तिला घेणं इतकं सोपं होतं की सगळे येऊन तिला बघायचे, घ्यायचे. आणि मी इतकी नर्वस होती की कधी मी घरी जाते, कारण घरी घरी पण सेलिब्रेशन करायचं होतं. मग पण माझा भाऊ घरी असल्यामुळे तो सगळं ते मॅनेज करणार होता. आणि बिस्किटचे पुडे तुम्हाला सांगू, एक दुकान रेडी होईल एवढे बिस्किटचे पुडे आले होते. भाईसाहेब, मी माझ्या आयुष्यात कधी एवढे बिस्किटचे पुडे म्हणजे एकसाथ बघितले <laughs> नसतील, एवढे पुडे आलेले चिऊसाठी, जसं काही ती खाणारच आहे. चिऊची काकी पण बोर झाली होती आणि मी पण बोर झाली होती. तुम्हाला खरं सांगते, दिवसभर आम्ही हे सगळं पॅक करून फक्त आणि फक्त एक्झिटची वाट बघत होतो. दिवस आता मावळत आलेला आहे आणि तरीही नो रिस्पॉन्स फ्रॉम डॉक्टर. थोडी आता मला अशी चाहूल लागलेली आहे की आता डॉक्टर येणार आहेत आणि आम्ही लवकरच एक्झिट करणार आहोत. आणि गाडी आलेलीच आहे खाली, आपली गाडी सगळं रेडी होतं, बाळाला कुठे बसवायचं, कसं घेऊन जायचं. आणि लास्ट टाईम माझ्या हॉस्पिटलला माझ्या बाळाला हातात घेणार आहे, कारण की हा मुमेंट हा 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 विसरू न शकणारा मुमेंट आहे. आणि मी माऊ झाले ना, ती गोष्ट सगळ्यात भारी होती. काय सांगू तुम्हाला, बाळाला आज घरी जाण्याची एक्साइटमेंट ना खूपच अनोखी आणि एकदम टच करणारी होती. म्हणजे मी 3 दिवस तिला रात्री घेत होती, तिने मला इतका रडून त्रास दिला, पण मला तो त्रास त्रास नव्हताच. हे मी पाण्याची बॉटल म्हणजे गरम पाणी करायला का आले तर तुम्हाला सांगते. एवढा दिवसभर वेटिंग करून पण आम्हाला डिस्चार्ज भेटला नाही, ते का ते नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगते.